धारूर तालुक्यातील बालाघाटच्या डोंगरपट्ट्यात असणारा कासारी बोडका या गावी या गावचे भूमिपुत्र म्हणून लोकनेते महादेवांना बडे यांचे गाव म्हणून पाहिले जाते आणि हे गाव पहिल्यापासूनच लोकनेते गोपीनाथराजे मुंडे साहेब यांना दैवत म्हणून मानते आणि त्याच धर्तीवर राज्याच्या माजी ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे या राज्याच्या आमदार खासदार आपण मंत्री होत म्हणून या गावचे सुपुत्र वैभवशाली महान कार्यकर्ता म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते ज्ञानोबाजी बडे यांनी गेल्या 2 वर्षापासून पण केला होता की ताई आमदार खासदार आपण राज्याच्या मंत्री व्हावं म्हणून विना पायाचे चप्पल न घालता फिरत असून त्यांचे स्वप्न देखील पूर्ण झालेले असून विधान परिषदेच्या माध्यमातून त्या महाराष्ट्र राज्याच्या त्या आमदार झालेल्या आहेत आणि भविष्यात देखील ताई या राज्याच्या मंत्री होत ही त्यांची अपेक्षा असून या गावच्या माध्यमातून, या बीड जिल्ह्याच्या माध्यमातून आणि बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर ज्ञानोबाजी बडे यांनी या राज्याच्या माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांच्यासाठी पण केलेला असल्यामुळे ताई फक्त आमदार झाल्या आणि या राज्याच्या मंत्री जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी पायामध्ये चप्पल घालणार नाही हा पण अस्तित्वात आणला असून आज पंकजाताई मुंडे यांचा वाढदिवस असल्यामुळे त्याचे औचित्य साधून कासारी बोडका येथील गावकऱ्यांनी ताईचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा केलेला असून त्यांच्या माध्यमातून ज्यांनी या गावच्या माध्यमातून पण केलेला आहे ते ज्ञानोबाजी बडे यांच्याशीच आपण आज संवाद साधणार आहोत. आपण या बालाघाटच्या डोंगरपट्ट्यातील कासारी बोडका येथील एक महान सुपुत्र असून लोकनेते या भागातील महादेवांना बडे यांच्या गावचे असल्यामुळे वेगळी ओळख आहे आणि मुंडे साहेबांचे अत्यंत विश्वासू बीड जिल्ह्यातील गाव म्हणून कासारी बोडक्या या गावाकडे पाहिले जाते. ज्ञानोबाजी बडे यांना आपण विचार, आपण किती दिवसापासून ताई आमदार व्हाव्यात, मिनिस्टर व्हाव्यात म्हणून पण केलेला असल्याने पायात चप्पल घालत असल्याने विनवाणी फिरत असल्यामुळे ताई आपले स्वप्न पूर्ण झालेले असल्याने त्या राज्याच्या विधान परिषद आमदार पंकजाताई मुंडे झालेले आहेत आणि भविष्यात ताई राज्याच्या मंत्री व्हाव्यात म्हणून आपण आणखीनही पायात चप्पल घालीत नाही. आज ताईंचा वाढदिवस असल्यामुळे आपण काय म्हणता?
प्रथम माननीय बहुजनाच्या नेत्या ताई साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. सर्व गावकऱ्यांतर्फे मी ताई साहेबांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. मी गेल्या दसऱ्यापासून चप्पल पायात घालीत नाही, कारण जोपर्यंत बहुजनाच्या नेत्या विधिमंडळात सर्वसामान्याचे प्रश्न मांडण्यासाठी येत नाहीत तोपर्यंत बहुजनाला न्याय भेटणार नाही. बहुजनाच्या नेत्याला कुठलं तरी पद भेटाव म्हणून मी एक उपक्रम राबवला होता की पायात जोपर्यंत ताई आमदार खासदार मंत्री कुठलं तरी विधिमंडळात जाण्यासाठी पद येत नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही असं शपथ घेतली होती. ती माझी शपथ आज जवळपास पूर्ण झाली आहे.
ताईसाहेब आता 29 तारखेला परळ येणार आहेत आणि आल्यानंतर मी त्यांच्या हाताने चप्पल घालणार आहे.
सदरील ज्ञानोबा बडे म्हणतात की माझे स्वप्न पूर्ण झालेले असून या राज्याच्या विधान परिषदेत ताई आमदार झालेल्या असून माझ्या पण पूर्ण झालेल्या असून येथील बहादर जनता नक्कीच ताईंना मंत्रिपदाच्या स्वरूपामध्ये पाहत असून भविष्यात नक्कीच या कासारी बोडकीच्या आशीर्वादाच्या जोरावर आणि बीड जिल्ह्यातील महाराष्ट्रातील जनतेच्या आशीर्वादाच्या माध्यमातून ताई नक्कीच वाढदिवसाच्या औचित्य साधून आम्ही त्यांना शुभेच्छा देऊन या राज्याच्या मंत्री म्हणून आम्ही पाहणार आहोत, अशी प्रतिक्रिया कासारी बोडका येथील नागरिक सह ज्ञानोबा बडे लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.